जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे आडगाव खुर्द, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये. मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी की हे माझं स्वतःचं गाव असल्यामुळं आज थोडंसं इकडं आमच्या गावामध्ये गोडबोळ्याचं धरण म्हणून प्रसिद्ध असं एक तलाव आहे, त्या साईडला आलो होतो. तर इथे मुरघास चालू होता आणि मुरघासाला ही बलवान चाफ कटर, बलवानची जी कुट्टी मशीन आहे त्या कुट्टी मशीनद्वारे इथे हे शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी त्यांच्या जनावरांसाठी मुरघास बनवत होते. तर आवर्जून असं त्यांना बघितल्यानंतर वाटलं की एक यांचा बी कुठेतरी व्हिडिओ बनला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मुरघास विषयी माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून मी करणार आहे. तर जे दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा सर्व शेतकरी असतील त्यांनी हा व्हिडिओ बघावा. Avni Agro Industries ठोंबरे पाटील या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होईल तेवढा शेअर करा. आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. तर चला, या मशीनचा मी तुम्हाला पूर्ण आता माहिती देतो आणि मुरघास कसा बनवतात, त्याला किती महिन्याची मक्का लागते, कोणत्या टायमामध्ये आपण मुरघास बनवतो, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर आता हे जे तुम्हाला ही कुट्टी मशीन दिसत आहे, ही बलवान कंपनीची कुट्टी मशीन आहे, जी की ट्रॅक्टर ऑपरेटेड मध्ये उपलब्ध आहे. हिच्यासाठी जो इथं बेल्ट वापरलेला आहे याला कन्व्हेअर बेल्ट दिलेला आहे आणि एक लंबा ट्रे दिलेला आहे मक्का टाकण्यासाठी, जेणेकरून शेतकऱ्याचा हात या मशीन मध्ये जाणार नाही. आता ही मशीन खरेदी करून आमच्या गावातील एक युवा उद्योजक आहे, यांचं नाव नारायण आप्पासाहेब पाटील केदारे. आपण त्यांना थोडीशी दोन शब्दामध्ये माहिती विचारून घेऊया आणि त्यांनी त्यांच्या या उद्योगामध्ये येण्याचं कारण आणि याच्यामधून ते कसे पैसे कमवतात याविषयी ते आपल्याला थोडीशी माहिती देतील. नमस्कार, सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नारायण आप्पासाहेब केदारे.
बर, तुम्ही ही मशीन कधी खरेदी केली?
एक वर्ष झाले आम्हाला.
एक वर्ष झालं, ठीक आहे. आता ही मशीन एका दहा म्हणजे एक ट्रॉली आपली पाच टनाची ट्रॉली असते, हे भरण्यासाठी किती मिनिटामध्ये ही ट्रॉली भरतं?
हो, दहा ते पंधरा मिनिटात आम्ही भरू शकतो.
दहा ते पंधरा मिनिटामध्ये. बघू शकता तुम्ही, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटामध्ये एक पाच टनाची ट्रॉली ही कुट्टी मशीन कुट्टी करत असते. तर तुम्हाला म्हणजे सुचवलं कसं की आपण या उद्योगामध्ये आलं पाहिजे?
आपल्याकडे दोन पहिले ट्रॅक्टर होते, आपल्याला एक उभा राहायचं पावसाळ्यामध्ये, तर म्हणलं एक ट्रॅक्टरला काम नसल्यामुळं आपण मशीन घेऊ, त्याच्यामुळे आम्ही चालू केलं.
अच्छा, हम्म हम्म बरोबर आहे. हम्म हम्म बरोबर.
तर शेतकऱ्याचा खूप आम्हाला हे भेटला, त्याच्यामुळे हा परिसर.
तर प्रतिसाद भेटला. शेतकरी मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांच्याकडे अगोदर दोन ट्रॅक्टर होते, परंतु त्यामधलं एक ट्रॅक्टर शेतीच्या कामासाठी चालायचं आणि दुसरं ट्रॅक्टर हे उभा राहायचं. तर आता सर्व शेतकरी हे वाढत्या प्रमाणामध्ये मुरघास बनवत आहे. तर मग मुरघास बनवणं त्यांनी त्याचा अभ्यास केला मार्केटचा आणि आता शेतकऱ्यांना गरज कशाची आहे, तर या हिशोबाने त्यांनी कुट्टी मशीन खरेदी केलंय. एक वर्षापासून या व्यवसायामध्ये आहे, चांगली प्रगती त्यांची चालू आहे. आता नवीनच ते आपल्याकडे एक नवीन टेक्नॉलॉजी घेऊन येणार आहे, मोठा ट्रॅक्टर आणणार आहे ते ऑटोमॅटिक सगळं मुरघास शेतकऱ्यांना करून डायरेक्ट त्यांच्या घरी पोच करायचं, त्यांनी फक्त भोतं भरून घ्यायचे. तर आता इथं हा प्लॉट होता, त्यांनी एक सहा ते सात मिनिटामध्ये ट्रॅक्टरमध्ये दिसते तुम्हाला एवढी कुट्टी केलेली आहे आणि कुट्टीचा प्लॉट बघू शकता तुम्ही.
विषय प्रॉब्लेम असा झाला होता शेतकऱ्यांना, पाऊस चालू होता थोडासा त्या प्रमाणामध्ये, ज्यावेळेस मग मका ही चिकाळ्यामध्ये आली होती तर पाऊस चालू होता. मग पाऊस चालू असल्यामुळे त्यांना हे मुरघास करणं ते त्या टायमाला शक्य झालं नाही. मग त्यांनी आता हे कणस काढून फक्त मक्काचाच त्यांनी मुरघास केलेला आहे. तर आमच्या आडगावचे प्रगतशील शेतकरी आणि तसेच दूध उत्पादक संदीप भाऊ गाडेकर यांच्याशी आपण दोन शब्द बोलूया. यांनी आता यांच्या या शेतामध्ये आपण आलेलो आहे, तर त्यांच्याविषयी दूध उत्पा ते दूध उत्पादक असल्यामुळं दुधाची थोडीशी माहिती आणि ते कसे दुधामधून पैसे कमवतात आणि हा मुरघासचा कशा प्रकारे ते वापर करतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
संदीप निवृत्ती गाडेकर.
अच्छा, बरं बरं.
संदीप निवृत्ती गाडेकर.
आता आपल्याकडे सध्या जनावर किती आहे?
चार गाई, दोन.
चार गाई, दोन बैल. बरं, तर त्या आता दूध किती चालू आहे आपलं सध्या डेअरीला?
एका टायमाला जाते पंधरा सोळा.
एका टायमाला पंधरा सोळा, म्हणजे एक तीस ते बत्तीस लिटर पर्यंत आपलं दूध एका दिवसामध्ये जातं. याच्यासाठी तुम्ही हे मुरघास किती टन करून ठेवलेला आहे आपल्या गायींसाठी?
वीस बॅग भरलेलं आहे.
वीस बॅग, म्हणजे वीस टनापर्यंत तुमच्याकडे मुरघास स्टॉकला आहे. म्हणजे एका सीझन मध्ये हे शेतकरी वीस टन मुरघास त्यांनी करून ठेवलेला आहे. पुढच्या तीन ते चार महिने आता त्या मुरघासावरती ते आपल्या गायींचं पालन पोषण करत असतात. आणि तसेच नेपियर गवत वगैरे असे त्यांच्याकडे भरपूर गवत वगैरे लावलेले आहे गायींसाठी. तर आता तुम्ही जे दूध व्यवसाय करता, तर तुम्ही स्वतः करायला लागले की अगोदर वडिलोपार्जित हा व्यवसाय चालू होता?
वडिलापासून चालू आहे.
वडिलापासून चालू आहे. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे एक आपल्या शेतीची परंपरा, शेतीशी जुडलेला हा व्यवसाय आहे. आता सर्वजण म्हणताय की शेती नको आणि सर्वांना नोकरी पाहिजे, परंतु नोकरी करणं शक्य नाही. आता आपल्याला आपली अस्मिता, आपल्याला आपली शेती टिकवणं महत्वाचं झालेलं आहे. तर धन्यवाद संदीप भाऊ माहिती दिल्याबद्दल. असेच तुमच्या या माहितीमुळं दोन दूध उत्पादक शेतकऱ्याला याचा फायदा होईल, ते पण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मुरघास बनवतील आणि त्यांच्या गायीचं संगोपन करून दुधामधून चांगले पैसे कमवतील. तर चला आता आपण व्हिडिओ बघूया, मशीन कशा प्रकारे चालवतात आणि त्याची ट्रायल घेऊया. करा चालू हरिभाऊ. आणा कावळ्या. सध्या ट्रॅक्टर चालू केलेला आहे. किती आरपीएम वरती आपण याला माहिती नारायण भाऊ, आपण किती आरपीएम वरती चालवतो मशीन?
पंधरा आठ किलो.
पंधरा आरपीएम वरती, म्हणजे दहा ते पंधरा आरपीएम वरती मशीन चालू आहे. आणि कुट्टी ही चांगल्या प्रकारे बघा तुम्ही वरती पण कुट्टी चालू आहे. याच्यासाठी आपल्याकडे माणसं किती आहे?
आपल्याकडे माणसं वीस जण आहेत, पण आता इथं घरगुती चालू आहे.
अच्छा,
हा, घरगुती चालू असल्यामुळे आपल्याला लेबर यांची जरूरत नव्हती लेबर.
बरोबर बरोबर. आपण कसं याचे कॉस्टिंग कसे लावतो आपण शेतकऱ्याला, प्राइस वगैरे?
आपण शेतकऱ्याला या घंट्याने लवितो नाही तर ट्रीपने लवितो.
अच्छा,
आपला शेतकरी कसा म्हणून तसं लवितो आपण, शेतकऱ्याच म्हणून.
हा हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे एक पाच टनाचा ट्रॅक्टर भरण्यासाठी आपण किती पैसे चार्ज करता शेतकऱ्याला?
हा, शेतकऱ्याकडून आपण हजार रुपये ट्रिप घेतो, नाहीतर पंधराशे रुपये ट्रिप गेलो होतो घंटा.
हजार रुपये ट्रिप. अच्छा अच्छा, म्हणजे घंट्यानी जर घंट्यानी जर तुम्हाला मुरघास करायचा असेल तर पंधराशे रुपये तासाप्रमाणे अं, हे ट्रॅक्टर चालत असतं, कुट्टी मशीन चालत असती. आणि जर ट्रिपावरती घेतलं तर पाच टनाचा मुरघास तुम्हाला फक्त आणि फक्त एक हजार रुपयामध्ये ते अं, एक हजार रुपयाच्या खर्चामध्ये हे करून देत असतात. तर अं, आता काही शेतकऱ्यांना जर याविषयी तुम्हाला मा- माहिती जर लागत असली अ- अजून तर अं, तुम्ही नारायण आप्पासाहेब केदारे यांच्याशी संपर्क करू शकता. हे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. आणि आता नवनवीन युवा उद्योजक तयार होणं महत्वाचं आणि गरजेचं झालेलं आहे आपल्या या कृषीप्रधान देशासाठी. तर अ, मी त्यांची माहिती वगैरे अ, व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो. अ, काही तुम्हाला अडचण असली, काही समस्या असली तर तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. अ, तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. अ, व्हिडिओमध्ये जी माहिती देण्याचा प्रयत्न केला, जे चांगलं वाटेल ते तुम्ही घ्या, जे वाईट वाटेल ते माझ्यापर्यंत परत पाठवा. आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र. ही मशीन आहे, ही मशीन खरेदी करण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता Avni Agro Industries ठोंबरे पाटील. अं, आमची मुख्य शाखा चिते पिंपळगाव येथे आहे आणि आमची जी दुसरी शाखा आहे ती अं, जालना छत्रपती संभाजीनगर रोडवरती अं, आपल्या बदनापूरच्या तहसीलजवळ आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. या कुट्टी मशीनची प्राइस आहे फक्त आणि फक्त दोन लाख दहा हजार रुपये. दोन लाख दहा हजार रुपयामध्ये शेतकरी ही कुट्टी मशीन आपल्या घरी घेऊन जाऊ शकतात. ट्रॅक्टर ऑपरेटेड ही कुट्टी मशीन आहे. हिला चोवीस एच पी पासून ते अं, समोर कोणतंही ट्रॅक्टर चालतं, त्या ट्रॅक्टरवरती ही मशीन व्यवस्थित ऑपरेट होते. तर अं, तुम्ही ही मुरघास बनवा, दूध व्यवसाय वाढवा. धन्यवाद.